अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजचा हा आपला व्हिडिओ खूप खास असणार आहे. बघा, ज्यांचे प्रश्न कितीही सेवा करून सुटत नाहीत, कितीही तुम्ही सेवा करा तरी पण तुम्हाला काहीही प्रचिती येत नाही किंवा अनुभव येत नाही. त्याचबरोबर काही जणांना वेळच नसतो की कोणती तरी सेवा करावी, त्यांना खूप सारी कामं असतात, जॉब असतो, लहान मुलं असतात, जॉईंट फॅमिली असते, त्याच्यामुळे त्यांना कोणतीच सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी ही सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वाची आणि कमी वेळेत होणारी ही सेवा आहे. आणि ही सेवा प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेली, सांगितलेली ही सेवा आहे. ही जर सेवा तुम्ही मनोभावेने श्रद्धायुक्त अंतःकरणाने केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, ती इच्छा ही पूर्ण होणार म्हणजे होणार. ती म्हणजे प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेली या सेवेनेच. तर ती सेवा कोणती आहे ती आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता आपण बऱ्याचशा गुरुमाऊलींनी सांगितलेल्या सेवा आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करत असते. त्याचबरोबर छान छान असे अनुभव पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर बघा, आता लवकरच म्हणजे पुण्यतिथी येत आहे, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे. तर खूप वेळ आहे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला. तर तोपर्यंत आपल्याला स्वामी महाराजांची ही अत्यंत प्रभावी आणि प्रिय सेवा आपल्याला करायची आहे. बघा, तुम्हाला कोणती जर सेवा करणं शक्य होत नसेल आणि तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, तुमच्या जीवनामध्ये खूप संकट आहेत, तुमच्या मोठमोठ्या इच्छा आहेत, त्या इच्छा जर पूर्ण होत नसतील तर तुम्ही त्या इच्छा तुमच्या पूर्ण व्हाव्या, तुमच्या जीवनातल्या अडचणी आहेत किंवा संकट आहेत ती दूर व्हावी, यासाठी एकमेव सेवा म्हणजे ती ही सेवा आहे. तर ती सेवा कोणती आहे? तर बघा, तुम्हाला ती सेवा गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आणि या सेवेने जी कोणती सेवा गुरुमाऊली सांगतात त्याची 100% काय 1001% त्याची प्रचिती ही सर्वांना आल्याशिवाय राहत नाही. तुमचा प्रत्येक प्रश्न असो तो मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर ती सेवा म्हणजेच 12 लक्ष लिखित नामजपाची ही सेवा आहे. बघा, 12 लक्ष लिखित नामजपाची ही सेवा आहे. ही जर सेवा केली तर तुम्हाला ह्या सेवेनं तिपटीनं फळ मिळणार आहे. बघा, आपण एक पट्टी दुप्पट म्हणतो ना, तर तिपटीनं तुम्हाला ह्या सेवेचं फळ मिळणार आहे. इतकी सेवा ही प्रभावी सेवा आहे. तर याच्यासाठी तुम्हाला एक सेपरेट वही मिळते. बघा, दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये ही तुम्हाला वही मिळून जाईल. ती वहीच म्हणजे संस्कार वही असते. वेगवेगळ्या कव्हरमध्ये वेगवेगळ्या तुम्हाला ह्या वह्या मिळून जातील. मग त्या वहीचं संस्कार वही असं केंद्रामध्ये नाव आहे. ती तुम्हाला वही घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अशा पट्ट्याने रेषा मारून मारून तुम्हाला त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा स्वामी महाराजांचा नामस्मरण म्हणजे स्वामी महाराजांचा जप तुम्हाला करायचा आहे. बघा, त्याने काय होत आहे की तुम्ही लिहिताना स्वामी महाराजांचं नाम तुम्ही हातानं लिहित आहात, त्याचबरोबर स्वामी महाराजांचं नाम तुम्ही लिहित लिहित मुखामध्ये सुद्धा तुमच्या नाम स्वामी महाराजांचं येत आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वामी महाराजांचं नाम लिहिता लिहिता तुमचे डोळे, तुमचा जो मेंदू आहे तर तो सुद्धा त्याच्यावर केंद्रित असतो. अशा प्रकारे तीन पटीने तुमची ही सेवा होत असते आणि या सेवेचं तुम्हाला फळही तितकंच पटीने मिळत असतं. तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. बघा, स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा तुम्ही आवर्जून करायची आहे. तर लवकर स्वामी महाराजांची पुण्यतिथी येत आहे. तर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य होत नाही, कोणतीच सेवा करणं शक्य होत नसेल तरीही अगदी दिवसभरातून फक्त आणि फक्त 10 मिनिट तरी वेळ आपल्याला असतोच. बघा, 10 मिनिट तर वेळ आपण काढायचा आणि त्या 10 मिनिटामध्ये तुम्हाला ह्या लिखित नामजप करायचा आहे. ही वही तुम्हाला केंद्रात, दिंडोरी प्रणित केंद्रात कुठेही तुम्हाला ही वही मिळून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही ही वही केंद्रातून आणतात, शक्यतो गुरुवारी सुरुवात केली लिखित नाम जपायला तर खूप छान असणार. पण तुम्हाला समजा गुरुवारी नाही, तुम्हाला आता समजा ज्यावेळेस तुमची इच्छा होईल त्यावेळेस तुम्हाला ही जप सुरू करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही या वहीची पूजा करून स्वामी महाराजांना विनंती करून आणि स्वामी महाराजांची काय तुमची अडचण आहे, ती इच्छा आहे ती सांगून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि अवघ्या 10 किंवा 15 मिनिट, तुम्हाला 20 मिनिट टाईम असेल तर तेवढ्या टायमामध्ये तुम्हाला ही लिखित नाम जप स्वामी महाराजांचा करायचा आहे. बघा, ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे. जो कोणी स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो, जो कोणी स्वामी महाराजांचं नाम जपतो त्याला प्रत्यक्ष स्वामी महाराज जपत असतात. प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक संकटातून त्यांना बाहेर काढत असतात, त्यांना मार्ग दाखवत असतात आणि योग्य त्या दिशेने, योग्य त्या वाटेवर स्वामी महाराज त्या व्यक्तीला घेऊन जात असतात. कारण स्वामी महाराजांनी ज्या कोणी व्यक्तीने स्वामी महाराजांची सेवा केली, त्यांनी स्वामी महाराजांच्या या विचारावर चालले, त्यांनी स्वामी महाराजांचं नाम जप केलं, त्याला कधीही कोणापुढेही झुकण्याची वेळ स्वामी महाराज येऊ देत नाहीत. फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी महाराजांच्या जे काही विचार आहेत त्या विचारावर तुम्ही चाला आणि एक अतूट विश्वास स्वामी महाराजांवर ठेवा. बघा, आयुष्यात तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. जी कोणती अशक्य गोष्ट तुमच्या जीवनात होती ना, तर ती सुद्धा गोष्ट शक्य होईल. ती म्हणजे स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने, स्वामी महाराजांच्या आपण स्वामी महाराजांची जी काही सेवा करतो त्या सेवेने. तर तुम्हाला जर कोणतीच सेवा करणं शक्य होत नसेल तर आवर्जून तुम्ही ही सेवा करायला अजिबात विसरू नका. बघा, नामस्मरण तर तुम्ही दररोज जरी केलं तर खूप अतिउत्तम असणार आहे, पण ही लिखित नामजप जो आहे, 12 लक्ष लिखित नामजपची सेवा आहे, तर ती खूप सर्वश्रेष्ठ सेवा आहे. आणि तुम्ही एक वही होऊ द्या तुमची पूर्ण, 2 होऊ द्या, 3, 4, स्वामी पुण्यतिथीपर्यंत कितीही तुमच्या या वह्या पूर्ण होऊ द्या, तेवढ्या तुम्हाला ह्या वह्या पूर्ण करायच्या आहेत. आणि नंतर तुम्हाला ती दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये, म्हणजे जिथून तुम्ही ही वही घेतलेली आहे तिथं जाऊन तुम्हाला ह्या वह्या जमा करायच्या आहेत. नंतर ह्या ज्या वह्या आहेत तर त्या वह्या केंद्रामध्ये जमा झाल्यानंतर जो पुण्यतिथी सप्ताह होतो तर तिथं या आपल्या वह्या जातात. म्हणजे दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये गुरुमाऊली गुरुपीठामध्ये ह्या आपल्या वह्या तिथे जात असतात आणि तिथं योग्य त्या पद्धतीने पूजन करून या वह्याचे आपलं नाव पण तिथं म्हणजे जातं. अशा प्रकारे ह्या आपल्या वह्या तिथं जमा होतात. आपली सेवाही होती, आपली अडचणीतून आपल्याला स्वामी महाराज बाहेर काढतात, संकटातून बाहेर काढतात. आणि या सेवेनं खूप जणांना छान अशी प्रचितीही आलेली आहे. बघा, ज्या काही तुमचे प्रश्न आहेत, जो कोणी गुरुमाऊलींकडे प्रश्न घेऊन जातो आणि जो कोण ज्या ताईंना किंवा दादांना गुरुमाऊलींनी सेवा दिलेली असते तर ती सेवा जर त्यांनी केली तर 100% काय 101% ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी त्यांना ठरते आणि त्या सेवेचं फळ त्यांना लवकरात लवकर तितकंच मिळतं. फक्त विश्वास ठेवून जी कोणी तुम्ही सेवा करचाल ती गुरुमाऊलींनी दिलेली सेवा करचाल, खूप पॉवरफुल असते. तर आवर्जून सर्व ताई आणि दादांनी गुरुमाऊलींनी सांगितलेली ही एक सेवा पुण्यतिथी सप्ताहात नक्की करा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा. श्री स्वामी समर्थ.